नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या या खास राशी भविष्याच्या व्हिडिओमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत वृषभ राशीचं भविष्य. बावीस सप्टेंबर हा दिवस वृषभ राशीच्या लोकांसाठी नवा अध्याय घेऊन येतो आहे. या दिवसानंतर तुमच्या आयुष्यात चार मोठी कामं सुरू होतील, जी तुम्हाला स्थैर्य, यश आणि समाधान देऊन जातील. चला तर मग जाणून घेऊया ही चार महत्त्वाची कामं कोणती आहेत. पहिलं काम, करिअरमध्ये स्थिरता येईल आणि तुम्हाला मान सन्मान मिळणार आहे. वृषभ राशीचे लोक मेहनती असतात, जबाबदार असतात आणि स्थिरतेला जपणारे असतात. बावीस सप्टेंबरपासून तुमच्या करिअरमध्ये स्थैर्य येईल. नोकरी जर तुम्ही करत असाल तर नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठांचा पाठिंबा तुम्हाला मिळेल. अनेक लोकांना त्यांच्या कार्यक्षेत्रात मान सन्मान वाढेल, त्यांचा प्रमोशन मिळेल, नवीन जबाबदाऱ्या मिळतील किंवा नोकरी जर तुम्ही बदलणार असाल किंवा विचार करत असाल तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला फायदा होईल. ज्यांचा व्यवसाय आहे त्यांना स्थिर ग्राहक मिळतील. पूर्वी अडकलेली कामं आता हळूहळू सुटू लागतील. तुमच्या मेहनतीला आता योग्य फळ मिळेल. दुसरं काम, आर्थिक स्थैर्य मिळेल आणि तुमची बचत वाढेल. वृषभ राशीचे लोक साधारणतः पैसा व्यवस्थित हाताळतात, पण गेल्या काही काळात खर्च जास्त झाला असेल किंवा पैसा टिकला नसेल तर बावीस सप्टेंबरपासून आता परिस्थिती तुमची सुधारणार आहे. जुनी गुंतवणूक तुम्ही करून ठेवली असेल तर त्यातून तुम्हाला फायदा होईल. नवीन इन्कम सोर्स तुम्हाला मिळतील. घरात आर्थिक शांती निर्माण होईल. या काळात खर्चापेक्षा बचत वाढेल. ज्यांना कर्जबाजारीपणा होता त्यांना हळूहळू आता दिलासा मिळेल. संपत्ती आणि स्थावर मालमत्तेशी संबंधित कामांमध्येही शुभ परिणाम तुम्हाला दिसू लागतील. तिसरं काम, नात्यांमध्ये आता गोडवा येईल आणि आधार मिळेल. वृषभ राशीचे लोक प्रेमळ, विश्वासू आणि स्थिर स्वभावाचे असतात, पण कधी कधी हट्टीपणामुळे नात्यांमध्ये अंतर येतं. तर आता बावीस सप्टेंबरपासून बदल नक्की होतील. पती पत्नीमधील गैरसमज कमी होतील. कुटुंबात स्नेह आणि प्रेम वाढेल. मित्रांकडून आधार मिळेल, त्यांचे सहकार्य तुम्हाला मिळेल. ज्यांच्या आयुष्यात प्रेमसंबंध आहेत त्यांना नातं पुढच्या टप्प्यावर नेण्याची संधी मिळेल. नात्यामधील स्थिरता तुम्हाला खूप मानसिक समाधान देऊन जाईल. चौथं काम, वैयक्तिक विकास आणि मानसिक शांतता तुम्हाला मिळेल. वृषभ राशीच्या लोकांना आरामशीर आणि शांत जीवन आवडतं. बावीस सप्टेंबर नंतर तुम्ही स्वतःसाठी वेळ काढाल, आरोग्याकडे जास्त लक्ष द्याल, नवीन कौशल्य शिकण्याची इच्छा होईल. ध्यान, योग किंवा आध्यात्मिक साधनेतून तुम्हाला मनशांती मिळेल. आणि हीच वेळ आहे आता स्वतःला ओळखण्याची, स्वतःला मजबूत करण्याची. तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल तुम्हाला बावीस सप्टेंबर नंतर दिसू शकतात.
मित्रांनो, वृषभ राशीसाठी बावीस सप्टेंबरपासून सुरू होणारी ही चार मोठी कामं म्हणजे करिअरमध्ये स्थिरता आणि मानसन्मान मिळेल, आर्थिक स्थैर्य आणि बचत तुमची वाढेल, नात्यामध्ये गोडवा येईल, आधार मिळेल, वैयक्तिक विकास सुद्धा होईल आणि मानसिक शांतता सुद्धा मिळेल. हा काळ म्हणजे खरंच वृषभ राशीच्या लोकांसाठी नवी दिशा आणि समाधान घेऊन येतो आहे. जर तुम्हाला हे भविष्य आवडलं असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.